कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीसाठी समिती घोषित केली. यावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी टीका केली. कर्जमुक्तीसाठी सरकारने जी समिती नेमली त्यातून काही अर्थबोध होत नाही. त्यामुळे येत्या 24 तारखेला चक्काजाम हा होणारच आहे. संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम होईल असा इशारा बच्चू कडू यांनी दिला. आणि नेमलेली समिती कर्जमाफीसाठी आहे की उपाययोजनेसाठी आहे हे कळतच नाही. हे सर्व उत्तर थातुरमातुर आहे. त्यामुळे जोपर्यंत कर्जमाफी संदर्भात ठोस भूमिका घेतली जात नाही तोपर्यंत आमचे आंदोलन हे सुरूच राहणार आहे असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला. त्यावर महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली. कर्जमाफीसाठी समिती करा अशी विनंती बच्चू कडू यांचीच होती, ती आम्ही केली. त्याचं लेखी मी स्वतः दिलं आहे. या समितीने कामाला देखील सुरुवात केली आहे. या समितीमध्ये बच्चू कडू यांना सुद्धा बोलवण्यात येणार आहे. कर्जमाफीबाबत ज्यांना ज्यांना मत मांडायचे आहे त्यांना मुभा मिळणार आहे. यासाठी बच्चू कडू यांनी समजून घेतलं पाहिजे. बच्चू कडूंना आम्ही सांगितल्याप्रमाणे दिव्यांगाच्या मानधनामध्ये 2500 रुपयांची सुद्धा वाढ केली आहे. आज बैठक झाली आणि निर्णय झाला असं होत नाही, त्यामुळे थोडा वेळ द्यावा लागेल अशी विनंती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना केली. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
काल जे समिती नेमली त्याच्यातून काही अर्थबोध होत नाही आणि त्याच्यामुळं 24 तारखेचा चक्काजाम होणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर होईल. त्याच्यातून निश्चित समितीमध्ये सध्या कोण आहे, नेमकं कर्जमाफीसाठी आहे का उपाययोजनासाठी आहे हेच कळत नाही आणि सगळं थातूर मातूर उत्तर आहे. त्याच्यामुळं 24चा चक्काजाम महाराष्ट्रभर होणार. जिथपर्यंत कर्जमाफीची ठोस भूमिका घेतल्या जात नाही, तारीख सांगितल्या जात नाही, तोपर्यंत कर्ज आमचं आंदोलन ठाम राहणार आहे. आणि दिव्यांगांचं जे मानधन वाढवलं त्याबद्दल सरकारचा आभार, परंतु तेही फार कमी वाढवलेलं आहे. इतर राज्यामध्ये 3 ते 5 हजाराच्या तुलनेमध्ये आपण फक्त 2,500 आहोत. महाराष्ट्र हा प्रगत राज्य असताना सुद्धा ज्याला दोन पाय नाही, डोळे नाही, अशांसाठी का मला वाटते आपण आवरता हात घेऊ नये. फडणवीस साहेबांचं एका इकडे आभार मानत असताना त्याला अधिक आपल्याला समोर लढा द्यावं लागेल, केंद्रातलं मानधन वाढवून घ्यावं लागेल आणि यासाठी आम्ही लढत राहू जिथपर्यंत आमचे मेंढपाळापासून तर मच्छीमार आणि शेतमजूर आणि शेतकरी हा विषय सुटणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील. ठीक आहे. काय?
त्यावर समाधानी नाही. 24 तारखेला चक्काजाम आंदोलन होणार असे त्यांनी सांगितलं.
बच्चू कडूजींना माझी विनंती आहे की त्यांनी हेच सांगितलं होतं की तुम्ही एक समिती तयार करा, उच्चस्तरीय समिती करा आणि उच्चस्तरीय समितींना उच्चस्तरीय समितीने खरंच ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्या कर्जमाफीच्या शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करा आणि अशा शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी करा ज्यांना खरी कर्जमाफीची गरज आहे, त्याकरता समिती करा असे बच्चू कडूची विनंती होती, ती मान्य आम्ही केली. मी स्वतः त्यांना लेखी दिलं होतं. त्यामुळे आता ही समिती या समितीने कामाला सुरुवात केली आहे. बच्चू कडू साहेबांनाही त्या समितीसमोर बोलण्यात येणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आपलं काही मत मांडायचं आहे, त्या समितीसमोर ती ते बच्चू कडू जे असतील, अजून की कोणी राज्यातले नेते असतील, सर्वांनाच त्या ठिकाणी हिअरिंग मिळणार आहे. त्यामुळं कर्जमाफी हा विषय काही आजच्या दिवस एखादं एकत्रित करा की आजच कर्जमाफी झाली असं नाही घोषणा करू शकत. पण ही समिती मात्र एकाच विचाराने तयार केली आहे की आवश्यक असलेल्या ज्यांना गरज आहे त्या व्यक्तीलाच कर्जमाफी झाली पाहिजे. त्यामुळं बच्चू कडूजींनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरं आम्ही आश्वासन दिलं होतं बच्चू कडूजींना की आम्ही दिव्यांगाच्या अनुदानात वाढ करू. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी, आमचे अजितदादा, एकनाथजींनी बसून.